महाराष्ट्र दुखाने भरलाय. एका मुलीचं आयुष्य, तिचं स्वप्न, तिचं भवितव्य सगळंच एका क्षणात कोसळलं. Dr Gauri Palve Garje, KEM हॉस्पिटलमध्ये काम करणारी हुशार, मेहनती आणि गुणी डॉक्टर, जिचं 10 महिन्यांपूर्वी लग्न झालं, जिच्या लग्नाला मंत्री, मोठमोठे लोक, नातेवाईक सगळे हजर होते. पण आज तीच मुलगी वरळीच्या घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडली. घरगुती वाद, नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध, छळ, धमक्या, मानसिक त्रास हे कोणाच्याही आयुष्याला तोडू शकतं. गौरीच्या आयुष्याभोवती अशाच प्रश्नांची गर्ता निर्माण झाली होती आणि त्या गर्तेतून बाहेर पडण्याआधीच तिचं सगळं संपलं. अनंत गर्जेने तिच्या वडिलांना फोन करून म्हणाला, तुमची मुलगी आत्महत्या करते, तिला समजवा. वडील म्हणाले, फोन द्या, मी बोलतो. पण फोन गौरीकडे देण्यात आला नाही. त्याआधीच दुसरा फोन आला आणि बातमी मिळाली, तुमची मुलगी आता नाही. गौरीची आई 50पेक्षा जास्त फोन करत होती, पण अनंत गर्जेने एकालाही उत्तर दिलं नाही. घर बदलताना गौरीच्या हाती एक कागद आला. त्यात दुसऱ्या महिलेचा पती म्हणून अनंत गर्जेचं नाव होतं. गौरीने हा प्रकार तिच्या वडिलांना सांगितला आणि अनंतने धमकी दिली, तुझे आई-वडील मला विचारायला आले तर मी चिठ्ठी लिहून आत्महत्या करेन आणि तुझ्या नावावर देईन. गौरीच्या शरीरावर मारहाणीचे व्रण तिच्या आईवडिलांनी आणि सहकाऱ्यांनी अनेकदा पाहिले होते, पण कोणाला कल्पना नव्हती की ही मुलगी एका दिवशी इतकं टोकाचं पाऊल उचलेल. गौरीच्या कुटुंबाची एकच मागणी, न्याय हवा आहे. वरळी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. अनंत गर्जेची अटक झाली. पण गौरीचे वडील म्हणतात, फक्त अनंत नाही, त्याची बहीण आणि भाऊही आरोपी आहेत, त्यांनाही अटक करा. Dr Gauri एक गुणी डॉक्टर, एक लेक, एक सून. पण यापेक्षा महत्त्वाचं, ती एका घरासाठी संपूर्ण जग होती. आज ती नाही आणि तिच्या वडिलांच्या हातात फक्त प्रश्न उरले. न्याय मिळेल का, की अजून एक मुलगी शांतपणे मरेल आणि जग पुन्हा पुढे सरकेल? डॉक्टर गौरीसाठी एक शेअर, हे सर्वांना कळू द्या आणि हे एखाद्या मुलीचा जीव वाचवू शकते. Follow करा Vistar Marathi.